Janta Awaj न्यूज चॅनल, आवाज जागरूक जनतेचा. कार्तिक एकादशीच्या निमित्ताने आज सकाळी चंद्रभागेच्या तीरावर लाखो भाविकांची मांदियाळी जमली होती. एकादशी दिवशी PANDHARPURात येणारा प्रत्येक भाविक चंद्रभागा स्नान, विठ्ठल दर्शन आणि नगर प्रदक्षिणा करत असतो. याच एकादशीच्या निमित्ताने चंद्रभागा तीरावर हरिनामाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी दंग झाले आहेत. पाहुयात.
आज कार्तिकी एकादशीची शासकीय महापूजा पहाटे राज्याचे मुख्यमंत्री मानाचं दाम्पत्य होतं, त्यांना स्थान मिळालं होतं आणि यंदा प्रथमच कार्तिकी यात्रेमध्ये जिल्हा परिषदेच्या दोन मुलांना फक्त सहभागी, पूजेत नाही पण पूजा होत असताना बाहेर बसून सहभागी घेतल्यामुळे, विद्यार्थ्यांना यात सहभागी केल्यामुळे याचा चांगला मेसेज राज्यभर जाईल ही शिक्षण मंत्र्यांची भूमिका होती आणि त्यानुसार पहिल्यांदा कार्तिकीला या दोन मुलांना सहभागी करून घेण्यात आलं होतं. या पद्धतीने जशी गर्दी आता वाढत जाईल, आज दिवसभर अजून कार्तिकी एकादशीचा सोहळा असणार आहे आणि 24 तास दर्शन सुरू असल्यामुळं आजही दिवसभरात मोठ्या संख्येनं
Janta Awaj न्यूज चॅनल, आवाज जागरूक जनतेचा.